36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील वडाळी गाव येथे बुद्ध विहारांमध्ये बुद्ध जयंती साजरी करण्यात आली आहे. त्यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना सांगितलंय की बुद्धांची पंचशील हे अमृत असून माणसाला बुद्धिवान, शीलवान, गुणवान बनवते. म्हणून माणसाच्या हितासाठी, सुखासाठी आणि प्रगतीसाठी बुद्धाची पंचशील हे महत्त्वाचे आहे. भारताने बुद्धांचे पंचशील तत्व मानवाच्या हितासाठी अंमलबजावणी केली तर भारत समृद्ध महासत्ता, इथला माणूस धनवान, बुद्धिवान, गुणवान, शीलवान बनेल आणि देश महासत्ताक बनेल, असं मत मान्यवरांनी व्यक्त केलंय. यावेळी उपस्थित रमेश सावळे, अनिल गुंडाणे, विलास पावणे पगार, प्रफुल्ल सरोदे, सत्यविजय इंगळे, शेंडे, गावातील बुद्ध उपासिका आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नारे लाव.
डॉक्टर आंबेडकर की, तथागत भगवान गौतम बुद्ध की, महात्मा ज्योतिबा फुले की. बोला ना.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वाला अखंड शांतीचा संदेश देणारे तथागत सिद्धार्थ महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध. आज वैशाखी पौर्णिमेनिमित्त आपण सर्व उपासक तसेच उपासिका बुद्ध विहारामध्ये कार्यक्रम साजरा करण्यासाठी उपस्थित झालेला आहोत. आपल्याला तथागताने शांतीच्या मार्गाची शिकवण दिलेली आहे. सत्याने सत्याला जिंकता येते, सत्याने असत्याला जिंकता येत नाही, असा हा भगवान बुद्धाने आपल्याला अनमोल संदेश दिला आहे. त्याकरिता आपण इथे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.